माऊली रामकृष्ण हरी. आषाढीची वारी सध्या पंढरपूरमध्ये पोहोचली आहे आणि या वारीच्या प्रत्येक घडामोडी मी तुम्हाला वेगवेगळ्या स्टोरीज दाखवण्याचा प्रयत्न केला. आता सध्या पंढरपूरमध्ये असताना एक वेगळी स्टोरी दाखवणार आहे. शेगावची, बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगावची काही मंडळी आहेत, पुरुष मंडळी आहेत आणि ती चपात्या बनवण्याचं काम करतायत, स्वयंपाक बनवच्या. वारीच्या प्रत्येक वाटेवर आम्ही बघितलं की महिला मंडळी काम करतात, विशेषतः चपात्या बनवण्याचं. पण मी या ठिकाणी पहिल्यांदाच अशी घटना बघितली की इथं सगळी मंडळी जे आहे ते पुरुष मंडळी स्वयंपाक बनवतायत आणि चपातीचे. तर आपण नेमकं हे कुठून आलेत आणि कसे आलेत, कसं काम करतायत याविषयी आपण माहिती घेऊयात. माऊली रामकृष्ण हरी, तुमचा परिचय करून द्या आणि कुठून आलाय सांगा.
रामकृष्ण हरी. आमचं गाव आहे डोंगरगाव, अकोला जिल्ह्यात आहे.
हा. हा.
मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. हे खामगाववाल्याचे इकडून कॉन्ट्रॅक्ट आहे.
हा हा होय. मी या वारीच्या प्रत्येक वाटेवरती बघितलं की सगळ्या महिला मंडळी स्वयंपाक बनवण्याचं काम करतात, विशेषतः चपात्या.
हम्म.
तर तुम्ही इथं पहिल्यांदाच मी बघतोय की पुरुष मंडळी हे काम करतायत की
नाही, हे आम्ही सात आठ वर्ष झाले करू राहिलो.
हा.
खामगाववाले हे अन्नकुटीवाल्याचं देणगी देतात, त्यांच्या इकडून आम्ही येत असतो.
हा. तुम्ही आठ वर्ष झाले ही सेवा करता, किती जण आहात?
हा, आम्ही आज सोळा जण, अन पूर्ण स्टॉप असेल आमचा पन्नास साठ जण.
आणि हम्म. होय.
हा.
जे चपात्या बनवताय ह्या चपात्या बनवण्यामध्ये एकही महिला नाहीये, तुम्ही सगळं करता.
हम्म. किंवा महिलाचं कसं आहे, आठ आठ दहा दहा घंटे महिला तर एका जागेवर बसू शकत नाहीत, त्यामुळे आम्ही महिला काही वापरत नाहीत.
हा.
महिला करतात म्हणा, पण आम्हाला महिलांच्या आवडत नाही,
हा. हा हा हा.
त्यासाठी आम्ही पुरुष लोकच करतो.
आ किती वेळ कधीपासून तुम्ही करताय?
आम्ही रातच्या दोन वाजतापासून करू राहिलो हे आज.
होय.
हा,
आणि किती दिवस झालं?
तीन दिवस झाले आम्हाला.
हा.
हा, एक दिवस समजा या जायचं असे पाच दिवस मुडतात आमचे.
होय.
हा,
साधारणतः तीन दिवसामध्ये किती क्विंटल आट्याच्या तुम्ही चपात्या बनवल्या?
मग पै कसं पब्लिकवर अनुभव आहे तो.
हो.
पहिल्या दिवशी कमी लागते, दुसऱ्या दिवशी जास्त लागते, तिसऱ्या दिवशी कमी लागते.
होय.
तर असं आत असं आता आम्ही या चौतीस क्विंटल वापरला.
आतापर्यंत या तीन दिवसात किती आटा वापरला तुम्ही? चौतीस क्विंटल.
हा, तीन दिवसात
होय. होय. आणि चपात्या बनवण्याचं काम हे दिवसभर चालतं?
चालतो. म्हणजे कसं पालखी, पायदलवारी, वारकरी येणाऱ्यांसाठी आहे महाप्रसाद म्हणून बेसन आणि.
होय. होय. आता आपण बघू शकतो की ही जी मंडळी आहे ती चपात्या भाजण्याचं काम करताय. इथे एक माऊली आहेत, ते माऊली चपात्या लाटत आहेत. माऊली रामकृष्ण हरी, कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. डोंगरगाव, अकोला जिल्हा.
हो. आणि चपात्या लाटताय, महिलांचं काम आहे पण तुम्ही एकदम अशा गोल आकारामध्ये लाटताय, काय भावना आहे?
काय भावना म्हणजे सरी गजा महाराज कृपा.
हा.
सेवाधारी असताना आम्ही
होय. किती दिवस झालं करताय सेवा?
लय लय वर्ष झाले.
हा.
आणि अ, तुम्ही कधी वारीत चाललाय?
नाही.
हा,
बस हेच कामं करत आहे.
म्हणजे तुमची वारी म्हणजे ही सेवा म्हणजे ही तुमची.
हेच सेवा.
होय. हा. तर आपल्या जी वारी वारी जी आहे ती ही सेवा आहे. हा, एक तरुण दादा पण आहे. दादा, अ, काय भावना असतात तुझे काम करताना?
काहीच नाही.
हा? हा.
तो गरीब बोलील.
हा, दादा माऊली
माऊली.
बोला माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हा, काय भावना आहेत तुझ्या की तू अ, चपात्या बनवतोय?
हा, काही नाही, चांगलं वाटते,
हा
भरपूर आनंद येतो, बाकी काही नाही.
हा. वारीत गेलाय कधी?
हो, भरपूर वेळा.
हा, आणि आज इथं सेवा देतोय का? वारीतला अनुभव चा- आणि से- सेवेतला अनुभव काय?
सेवेतला अनुभव जास्त चांगला आहे.
हा, किती दिवस झालं करतोय?
हो, पाच वर्ष झाले माऊली.
होय. तर बघू शकतो की ही जी अ, प्रत्येक कामं आहेत, छोटी छोटी सगळी कामं ही ही म- मंडळी करताय. माऊली, अ, काय म्हणताय?
माऊली, मी आज गजानन महाराजच्या वीस वर्ष सेवा केली, सेवा झाली, वीस वर्ष झाले हे काम करून राहिलो.
होय होय होय.
आ, पुन्हा मंदिराची मी श्रमदान खूप केले, एक एक महिना फुकाचे कष्ट केले.
हा. हा.
म्हणजे माझ्या मनाला काही आनंद व्हावा, काहीतरी मला त्याच्यातून मिळावं, अशासाठी मी माझे पोट भरून ते कामं केले.
हा. हा. हा.
मुलांनी शाळा शिकवल्या, काही शेती आहे दोन एकर, काही जास्त शेती नाही, पण हा मार्ग आम्हाला सुरळीत भेटला म्हणून आम्ही या मार्गाला लागलो.
हा. हा. होय.
हे गजानन महाराजनं मिळवलं आम्हाला.
होय.
हे सगळे गजानन महाराजचे भक्त आहेत, सगळे सेवाधारी आहेत. हा, सगळे सेवाधारी आहेत. पुन्हा हे असं आहे, आता गटचा गट आम्ही चालवतो, आमची मजुरी होते, खर्चही होतात, काय याच्यात आम्हाला खूप आनंद आहे.
हा, तर बघू शकता की ही जी मंडळी आहे ते कशी सेवा करताय. अगदी पीठ मळल्या मळण्यापासून ते अ, उंडा बनवण्यापासून, लाटण्यापासून ते भाजण्यापर्यंत ही सगळी सेवा करतायत. गजानन महाराजाच्या नगरीतून आलेली ही मंडळी आहे. अ, स्त्री महिला ज्या प- काम करतात ती पुरुष मंडळी करतात. आणि मागच्या तीन दिवसामध्ये जवळपास चौतीस क्विंटल आट्याच्या यांनी या, अ, सेवेकऱ्यांनी पोळ्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली सेवेकऱ्यांची नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.